नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण मोसंबी आणि संत्रा बागेला सरासरी 2 बेसल डोस करतो. याच्यामध्ये पहिला असतो तो म्हणजे आपण ज्यावेळेस आंबे बाहेर फोडतो त्यावेळेस, आणि दुसरा जो असतो तो म्हणजे जून जुलैमध्ये. मित्रांनो, आपण सर्व प्रकारची खतं दिली तरी सुद्धा आपल्या झाडावरती काही अन्नद्रव्याची डेफिशियन्सी झाड दाखवतंय. नेमकं याच्या पाठीमागचं कारण काय आहे आणि आपण जर एवढी खतं देतोय तरी सुद्धा मग ही खतं जातात कुठं आणि आपल्या झाडाला ही खतं लागू का होत नाही, आणि 100% जर आपल्या झाडाला खतं लागू करायची असतील तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ बघणं गरजेचं आहे. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक मात्र नक्की करा. मित्रांनो, चला जाणून घेऊया आजचा विषय काय आहे. आजचा विषय आहे मोसंबी संत्रा बागेमध्ये रासायनिक खतांचा 100% उपयोग करायचा असेल तर नेमकं काय करावं लागेल. तर या ठिकाणी आपण काही मुद्दे घेतलेले, चुनखड व कडक जमीन, जैविक रासायनिक अभिक्रिया आणि खतांचा 100% उपयोग करायचा आहे आपल्याला या ठिकाणी. तर मित्रांनो, मी आपला मित्र सुरेश पोकळे आपलं सर्वांचं स्वागत करतो आपलं युट्यूब चॅनल कृषीगाथा A1 मध्ये. मित्रांनो, पहिला तर मुद्दा आहे की चुनखडयुक्त व कडक जमीन. याच्यामध्ये पहिली गोष्ट, चुनखडयुक्त जर जमीन आपली असेल आणि त्या जमिनीमध्ये जर 1.5-2 फुटाचा खड्डा खाणला तर त्याच्यामधलं जर पाणी जिरत नसेल तर मित्रांनो या ठिकाणी सुद्धा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. आणि त्याचबरोबर जर आपली जमीन कडक पण असेल तर या ठिकाणी सुद्धा विचार करण्यासारखी गोष्ट आहे. जमीन कडक केव्हा येते हा पण महत्वाचा मुद्दा आहे. कडक जमीन, मित्रांनो हा विषय मी तुमच्या समोर का मांडतोय, कारण कडक जमीन म्हणजे आपली जमीन भुसभुशीत नसणं. जमीन भुसभुशीत कधी नसते तर त्याच्यामध्ये जीवाणूचं वास्तव्य हे कमीत कमी असणं, आणि त्याचबरोबर जर जीवाणू आपल्या जमिनीमध्ये नसेल तर ऑक्सिजन लेव्हल या ठिकाणी आपल्या जमिनीमध्ये कमी जाते किंवा मुळांना जे ऑक्सिजन लेव्हल पाहिजे असते किंवा ज्या ठिकाणी ज्या स्तरामध्ये जीवाणूचं वास्तव्य चांगल्यापैकी राहायला पाहिजे तर त्या ठिकाणी कडक जमिनीमध्ये ऑक्सिजन लेव्हल खाली नसल्यानं जीवाणू त्या ठिकाणचे मरतात किंवा जीवाणूची उत्पत्ती वाढत नाहीये आणि त्याच्यानंतर आपण दिलेले अन्नद्रव्य जीवाणू हे झाडांना पोहोच करू शकत नाही आणि त्यामुळं आपण कितीही खतं दिले, कितीही रासायनिक खतांच्या गोण्या वाटल्या तरी सुद्धा त्याचे आपल्याला रिझल्ट या ठिकाणी भेटत नाहीये. आता या ठिकाणी ऑक्सिजन लेव्हल जे असते, ऑक्सिजन लेव्हल आपल्याला या ठिकाणी झाडांची जी मुळं असतात तर या ठिकाणी मुळापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. जर जेव्हा ऑक्सिजन हे झाडांच्या मुळाभोवताली पोहोचल तर त्याच वेळेस या ठिकाणचे जे जीवाणू असतात तर ते कार्य करीत असतात आणि जीवाणूने जर कार्य केलं तर या ठिकाणी बरोबर जमीन ही पूर्ण भुसभुशीत राहते आणि त्याच्यानंतर हे कार्य सगळं आपलं व्यवस्थित होत राहतं. परंतु कडक जमीन केव्हा येते तर जीवाणूचं वास्तव्य कमीत कमी असणं आणि आपण दिलेलं खत हे या ठिकाणी ऑक्सिजन लेवल खाली नसल्यामुळं किंवा जीवाणूचं वास्तव्य कमी झाल्यानं जमीन कडक आली. आपण दिलेले रासायनिक खत आणि जमिनीमध्ये असलेले जीवाणू यांची जैविक रासायनिक अभिक्रिया झाली नाही आणि त्याच्यानंतर आपले खत हे जमिनीमध्ये दगड बनून राहिले. त्याच्यानंतर अजून आपली जमीन कडक झाली आणि त्यालाच आपण म्हणतो की आपल्या जमिनीमध्ये काही केल्या आपलं पीक उपजरत नाहीये किंवा झाडं स्पीडनं चालत नाहीये. तर याचे पाठीमागचे जे कारण आहेत तर हे स्पष्ट आहेत. मित्रांनो, दुसरा मुद्दा आहे चुनखडयुक्त जमीन. याच्यामध्ये सुद्धा आपल्याला खताचा वापर करताना जास्तीत जास्त शेणखत, सेंद्रिय खत याचा वापर करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या पेंडी आहेत त्याचा सुद्धा वापर करणं गरजेचं आहे. हाडांचा चुरा असेल, मासोळी खत असेल किंवा इतर खत असतील तर ते सुद्धा कंपोस्ट खत किंवा त्याचबरोबर ऑर्गॅनिक मॅटर आपल्या जमिनीमध्ये देणं या ठिकाणी गरजेचं आहे. मित्रांनो, चला दुसरा जाणून घेऊया मुद्दा, जैविक रासायनिक अभिक्रिया कधी होते. ज्या वेळेला आपण जमिनीमध्ये खतं देत असतो तर त्या वेळेला जे खतांचे जे आपण पूर्णपणे साठा हा जमिनीमध्ये फेकतो आणि आपली जी झाडं असतात तर ती मुळाद्वारे याला ग्रहण करत असतात. झाडं मुळात खत खातच नाहीये, हा मुद्दा स्पष्ट करतो मी तुम्हाला. जे आपण खत या ठिकाणी देतोय, आपण खत दिलं, एक गोणी वतली, दोन गोण्या वाटल्या, आपण कितीही गोण्या वाता, परंतु झाड खत खातं का हा महत्वाचा मुद्दा आहे. झाड खत खात नाहीये तर त्याचबरोबर या ठिकाणचे जे जीवाणू आहेत तर हे खताचं विघटन करतात. हे जे खत पडलेलं असतं आपलं तर याचं पूर्णपणे विघटन करतात. त्याला ज्या अवेलेबल फॉर्ममध्ये आहे, जसं नत्र आहे, नत्राचं नायट्रेट फॉर्ममध्ये ज्या वेळेस रूपांतर होतं जीवाणूमार्फत त्याच वेळेस झाडं त्याला उचलतात आणि त्याच्यानंतर पुढची प्रोसिजर सुरू होते. मित्रांनो, तसाच विषय की आपण जर स्फुरद दिला, स्फुरद नाही देत आपण सुपर फॉस्फेट देतो आणि तो जेव्हा स्फुरदमध्ये उपलब्ध होतो त्याच वेळेस झाड या ठिकाणी त्याला घेत असतं. आणि तसंच पालाश सुद्धा आहे आणि सर्व खतांची जी जैविक रासायनिक अभिक्रिया होत असते त्याच्यानंतरच झाड त्याला घेतं. त्याच्यासाठी आपल्या जमिनीमध्ये काय आवश्यक आहे तर या ठिकाणी जीवाणू. ज्यावेळेस जीवाणू अवेलेबल असतील त्याच वेळेस आपली झाडं आपण दिलेल्या खतांची मात्रा जी आहे तर त्याचं जैविक रासायनिक अभिक्रिया या ठिकाणी होऊन त्याच्यानंतरच झाडाला अवेलेबल स्वरूपात हे खत उपलब्ध झाडाला होणार आहे आणि त्याच्यानंतरच पुढची क्रिया होऊन या ठिकाणी झाड आणि फळं आपली चांगली राहणार आहेत. त्याच्यासाठी मेन मुद्दा कुठं येतो परत आपला या ठिकाणी जीवाणूवरती. आता मित्रांनो, मग कडक जमीन आपली जर असेल, चुनखडीयुक्त असेल किंवा त्याचबरोबर आपल्या जमिनीमध्ये जीवाणू कमी असतील तर ह्या सर्व क्रिया ऑटोमॅटिक आपल्या बंद होणार आहेत आणि आपली जमीन कडकच राहणार. त्याचबरोबर आपण खताचा उपयोग आपला हा होणार नाही. त्याच्यासाठी जमिनीमध्ये जीवाणू हा मुख्य घटक अवेलेबल असणं गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर जमिनीमध्ये जीवाणूच नसतील किंवा आपली माती जर जिवंत नसेल तर या ठिकाणी कुठलंही पीक लावलं तरी सुद्धा ते चांगलं येणार नाही, ही आपली गॅरंटी. मित्रांनो, त्याचबरोबर खतांचा 100% उपयोग करायचा आहे, मग नेमकं करावं काय लागणार आहे? आता तुम्ही तर म्हणता ना, आता एवढं सांगितलं तुम्ही की आता जमीन जर आपली अशी असेल तशी असेल किंवा आपल्या जमिनीमध्ये 100% आता खतांचा उपयोग होणार नाही, मग आपल्याला खतांचा उपयोग करायचा आहे, मग आता नेमकं कसं करावं लागेल? तर या ठिकाणी जसं आपला 40-20-40चा जो फॉर्म्युला आहे, 40-20 या ठिकाणी 40 हा जो फॉर्म्युला आहे तर याच्या माध्यमातून आपण जर या ठिकाणी रासायनिक खत दिलं असेल तर 20% आपल्याला या ठिकाणी काय करायचंय, जीवाणूचा वापर करायचा आहे. जीवाणूचा वापर कधी करायचा आहे तर मित्रांनो आपला मुद्दाच येतोय की आपण रासायनिक खताची मात्रा या ठिकाणी दिलेली, जीवाणू आपले जमिनीमध्ये देणं तर गरजेचं आहे, परंतु ऑर्गॅनिक मॅटर आपण घेऊयात शेणखत. आता या ठिकाणी जर हे शेणखत आहे, ज्या वेळेला आपली जमीन जर कडक असेल, त्याच्यामध्ये जीवाणूसाठी अनुकूल वातावरण नसेल, तर नेमकं आपण रासायनिक खत देऊन सुद्धा या ठिकाणी जैविक रासायनिक अभिक्रिया होऊन आपल्या झाडांना ते पोहोच होणारच नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला हा मुद्दा खूप महत्वाचा आहे. कारण हा मुद्दा काय आहे, तर याच्यामध्ये अन्नद्रव्य तर भेटतील, परंतु त्याचबरोबर जीवाणूला राहण्यासाठी किंवा जे जमीन आहे तर ते जमिनीमध्ये जी ऑक्सिजन लेवल खेळते राहिले पाहिजे, किंवा त्याचबरोबर ही जे शेणखत जर दिलं तर जीवाणूचं खाद्य किंवा जीवाणूला पोषक वातावरण आणि खेळतं वातावरण राहील आणि भुसभुशीत जमीन थोडीशी राहील. त्याच्यासाठी जीवाणूची मल्टिप्लाय होण्याची जी क्रिया असते किंवा एकाचे दोन जे जीवाणू होत असतात तर ते या शेणखताच्या माध्यमातून होते. आणि आपण अजून जर कंपोस्ट खतं दिली, जसं आपण घरी तयार केलेलं असलं किंवा बाजारातून विकत आणलेलं असलं तरी सुद्धा कंपोस्ट खत असेल, गांडूळ खत असेल, शेणखत असेल, तर हे खतं ज्यावेळेस आपण हे 40% खतं आपल्या जमिनीमध्ये देतो तर त्यावेळेस त्याच्याबरोबर जीवाणू देतो, तर जीवाणूला पोषक वातावरण काय करतं तर हे 40 ऑर्गॅनिक मॅटर करतं. आणि त्याच्यानंतर ह्या जीवाणू मल्टिप्लाय कुठून होतात तर ह्या शेणखताच्या त्याच्या माध्यमातून. आणि त्याच्यानंतर या ठिकाणी जे आपण रासायनिक खत देत असतो झाडांना, या ठिकाणी रासायनिक खतांचा 100% जर उपयोग करून घ्यायचा असेल तर या ठिकाणी काय करावं लागणार आहे आपल्याला, शेणखत आणि रासायनिक खत हे मिक्स करावं लागणार आहे. मिक्स तुम्ही म्हणता मग याच्यामध्ये जीवाणू टिकतील का, हा पण एक मुख्य मुद्दा आहे. कारण शेणखत आणि रासायनिक खत जर एकत्र केलं आणि त्याच्यातच जर जीवाणू आपण दिले तर जीवाणू टिकतील का? साहजिकच आहे की हा तुम्हाला प्रश्न पडू शकतो, याच्यामध्ये जीवाणू टिकतील का? मित्रांनो आता याचं काय करायचं आपल्याला, तर हे जे जीवाणू आहे याच्यापैकी कोणते जीवाणू आपल्याला याच्यामध्ये द्यायचे, तर NPK consortia किंवा नत्र स्फुरद पालाश विरघळणारे जीवाणू आपल्याला काय करायचे, शेणखताबरोबर म्हणजे शेणखत आणि रासायनिक खतांचं काय करायचंय तर ढेप लावायचे किंवा तर आपल्याला यांचं एकजीव करायचंय. म्हणजे आपण जर 1 टन शेणखत घेतलं आणि त्याच्यामध्ये जर आपल्याला जो बेसल डोस द्यायचा आहे झाडाला तर तो काय करायचा, पूर्णपणे त्या शेणखतामध्ये टाकून द्यायचा. शेणखत आणि रासायनिक खत हे एकत्र करून घ्यायचे आणि त्याच्यानंतर त्यांचं आपल्याला एक भट्टी लावायची आणि भट्टी लावल्याच्या नंतर त्याच्यामध्ये त्याला पलटी मारायची खोऱ्याच्या साहाय्याने. आणि ज्यावेळेस आपण त्याला पलटी मारू तर त्याच्यानंतर हे शेणखत आणि रासायनिक खत एकत्र होईल. परंतु त्याच्यामध्ये आपल्याला अजून काय टाकायचंय ते म्हणजे NPK bacteria, NPK नत्र स्फुरद पालाश उपलब्ध करून देणारे जीवाणू. आणि ज्या वेळेस हे जीवाणू याच्यामध्ये जातील तर त्याच्यानंतर जीवाणूची वाढ तर शेणखताच्या माध्यमातून होईल, परंतु हे NPK bacteria जे आहेत तर ते रासायनिक घटक उपलब्ध करून देण्यासाठीच आहेत, म्हणून यांना हानी होणार नाही आणि आपल्याला जे बाकीचे जीवाणू द्यायचे तर ते नंतर आपल्याला देता येतील. परंतु या शेणखताच्या माध्यमातून जीवाणूही आपल्या जमिनीमध्ये वाढतील. त्याचबरोबर रासायनिक खतांचं 100% विघटन करून हे NPK bacteria आपल्या झाडांना पोहोच करण्याचं काम करतील. आणि त्याच्यानंतर आपण काय करू शकतो की बाकी उरलेल्या जे बॅक्टेरिया आहेत म्हणजे त्याच्यामध्ये सोडोमोनास आहे, बॅसिलस आहे, पॅसिलोमायसिस आहे, त्याचबरोबर आपण जे पण निमॅटोनाशक असते इतर जे पण जीवाणू आहेत तर त्यांचा वापर आपण या ठिकाणी करून आपल्या जमिनीमध्ये जीवाणूंची संख्या वाढवू शकतो. परंतु एकच टन शेणखत द्यायचं का? तर नाही. आपल्या जमिनीला पुरेसं किंवा आपल्या झाडांना पुरेसं जी पण जमीन आपली हलकी भारी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्थितरित्या खताची मात्रा द्यायची आहे, जेणेकरून आपल्या झाडांना त्या ठिकाणी पोषक वातावरण तयार झालं पाहिजे. त्याचबरोबर जमिनीमध्ये अन्नद्रव्याचा सुद्धा साठा वाढला पाहिजे, त्याचबरोबर जीवाणूंची सुद्धा संख्या वाढली पाहिजे आणि त्याचबरोबर आपण जे रासायनिक खत झाडांना देणार आहे तर त्याचा सुद्धा 100% या ठिकाणी उपयोग झाला पाहिजे. मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण काम केलं तर निश्चितच आपण जे रासायनिक खत आपल्या बगीच्यामध्ये देणार आहे तर त्याचा 100% आपल्याला उपयोगी होईल आणि त्याचबरोबर आपल्या जमिनीही व्यवस्थित होण्यासाठी आपल्याला मदत होईल. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, काही समस्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की मांडा. धन्यवाद.